मुलानं आत्महत्या केली आणि पुढच्या काही तासात बापानंही जीव सोडला. एकाच घरातली दोन माणसं काही तासात गेली आणि एक कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झालं. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे आधी शेतातली पिकं गेली, माती गेली आणि आता घरातली माणसंही जात आहेत. नांदेड जिल्ह्यातलं हे कोंढा गाव आहे. याच गावातल्या कदम कुटुंबाला अतिवृष्टीनं कायमचं उद्ध्वस्त केलंय. या घटनेमुळं गावात सध्या स्मशान शांतता पसरली आहे. नांदेडमधलं हे कोंढा गाव शेतकरी संघटनेच्या चळवळीचं गाव म्हणून मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. याच गावानं शेतकऱ्यांसाठी लढणारे अनेक कार्यकर्तेही दिलेत. पण यंदाच्या अतिवृष्टीनं इथल्याही माणसांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. एकीकडे राज्यात नेत्यांचे दौरे सुरू होते, आश्वासनं दिले जात होते, मदतीचे आकडे सांगितले जात होते. त्याच वेळेला निवृत्ती सखाराम कदम या अठ्ठेचाळीस वर्षीय शेतकऱ्यानं झाडाला दोरी बांधून गळफास घेतला. तीस सप्टेंबरच्या सकाळी जेव्हा झाडाला लटकलेला निवृत्ती यांचा मृतदेह दिसला तेव्हा ही घटना उघडकीस आली आणि त्यानंतर काही तासांनी त्यांच्या वडिलांनी सुद्धा अखेरचा श्वास घेतलाय. त्यामुळे आता कदम कुटुंबाच्या या घरात फक्त निवृत्ती यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांच्या रडण्याचा आवाज ऐकू येतोय. कदम कुटुंबाची चार एकर शेती आहे. शेती आणि मजुरीवर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. निवृत्ती कदम यांनी चार एकरमध्ये सोयाबीनचं पीक घेतलं होतं. घामाचं खत केल्यावर सोयाबीनचं पीक हे चांगलं आलं सुद्धा, पण पूर आला आणि सोयाबीनचा चिखल करून गेला. कदम कुटुंबावर हे एवढं एकच संकट नव्हतं. निवृत्ती कदम यांनी बचत गटाकडून पन्नास हजाराचं कर्ज घेऊन एक गाय घेतली होती. शेतीसोबत दुधाचा व्यवसाय करण्याच्या नियोजनातून त्यांनी घेतलेली ही गाय काही दिवसांपूर्वी आजारानं दगावली. त्याचा सुद्धा निवृत्ती कदम यांना धक्का बसलेला होता. आधी आजारानं गाय गेली, नंतर पुरानं शेती संपली. त्यामुळे आता कर्ज कसं फेडायचं हा एकच सवाल निवृत्ती यांच्या समोर होता. याच चिंतेतून निवृत्ती यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. याच घटनेमुळे कदम कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि मुलाच्या आत्महत्येची हीच बातमी वडील सखाराम कदम यांना कळली. अर्धांगवायूमुळे अंथरुणावर सखाराम कदम हे गेल्या कित्येक दिवसांपासून पडून होते. पण बापाच्या काळजावर मुलाच्या मृत्यूचा एवढा आघात झाला की त्यांचाही काही तासानंतर तिथंच मृत्यू झाला.
माझं नाव संभाजी कदम आहे.
बरं, काय घडलं होतं काकांच्या बाबतीत?
आमचे काका घरात सर्वात मोठे होते, माझे मोठे चुलते होते आणि सर्व घरची जबाबदारी त्यांच्यावरच होती. आजोबाला तीन ते चार वर्ष झालं पॅरालिसिस झाले होतं, ते अंथरुणातच पडून होते. आणि शेती तीन एकर आहे, आजोबाच्याच नावावर आहे. प्रत्येक एक एक एकर येते सगळ्यांना आणि शेतीशिवाय दुसरं काही उपजीविकेचं साधन नाही. रोजमजुरी असेच लागेल ते काम करत गेले, पण या पावसामुळं सर्व काही बंद आहे. एस बी आयचं एक कर्ज होतं बँकेचं,
किती होत?
एक एक लाख रुपये होतं, त्याचं काहीतरी व्याज आहे, एक ती एक लाख सत्तर हजार काहीतरी झाले. त्याच्या नोटिसा घरी आल्या होत्या.
पूर आणि अतिवृष्टीमुळं मराठवाड्याचा अक्षरशः मसनवटा झालाय. तोंडावर दिवाळी आली आहे. उद्या लेकरं कपडे मागतील तेव्हा त्यांना कोणत्या तोंडानं नाही म्हणायचं हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडलाय. सणासुदीचं गोडधोड आणि फराळ करायचं तर सोडाच, पण घरात लागणारं पीठ आणि मीठ सुद्धा पुरानं वाहून नेलंय. नुकसान लाखोंचं आहे, मदत हजारात मिळते. त्यामुळं शेतकरी आधी या संकटातून कसा सावरणार आणि नंतर कर्जाचं ओझं कसं उतरवणार हा सध्या प्रश्न आहे. एरवी राजकीय मंडळींकडून बळीराजा बळीराजा म्हणून मोठा उदो उदो केला जातो, पण आता तोच बळीराजा संकटात आहे. त्यामुळं या बळीराजाचा बळी जाऊ नये म्हणून सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नांदेडहून नागोराव भांगे पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.